एक 6-7 किलोची साईज झाली सध्या. एक 65 दिवसाच्या पुढे झालेली.
अच्छा, तयार झाले म्हणजे 30 गुंठ्याचा.
30 गुंठ्यात प्लॉट तयार झाला. हो.
आणि आता अपेक्षित किती उत्पन्न? जय शिवराय मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे शेतकरी उद्योजक. तर मी आज आलेलो आहे आपल्या अहिल्यानगरमधील राहुरी या तालुक्यामधील शिरी चिकलठाणे या ठिकाणी. तर या ठिकाणी एक ब्लॅक बॉस नावाच्या व्हरायटीच्या कलिंगडाचा एक प्लॉट आहे. तर आपण या प्लॉटबद्दल माहिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब जरूर करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्राबरोबर, विशेषतः आपल्या शेतकरी. तर चला बघूयात आपण या ब्लॅक बॉस व्हरायटीच्या कलिंगडाबद्दल पूर्ण माहिती. तर आपल्या बरोबर आहेत या प्लॉटचे मालक, तर त्यांचं आपण स्वागत करूयात. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचे धन्यवाद, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल. तर तुमचं नाव आणि थोडा परिचय द्या करून.
आमचं नाव अक्षय अरुण पेंडभाजी, शिरी चिकलठाण, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
अच्छा, तर आपण हे कलिंगडाचा जो प्लॉट लावलेला आहे तो किती दिवस झाले प्लॉट लावून?
हो. प्लॉटला एक 65-67 दिवस झाले सध्या आता.
अच्छा, तुम्ही पहिल्यांदाच घेतलंय का पीक?
याच्या ह्या वावरात ह्या याच्यात पहिल्यांदाच घेतलं, त्याच्यानंतर आम्ही करीत होतो.
अच्छा, आता जे लावण्याआधी तुम्ही ते मल्चिंग केलं, त्याच्या आधी तुम्ही शेतीला काय कोणती प्रक्रिया केली होती?
बेड पाडले, त्याच्यानंतर खत टाकलंय, बेसल डोस टाकला, मल्चिंग बंडल, नळी.
अच्छा, आणि कोणती व्हरायटी?
ही ब्लॅक बॉस.
अच्छा, तीच कमून लावली तुम्ही व्हरायटी?
लावली. आम्हाला एक कृषीवाल्याने सांगितलं होतं एक.
अच्छा, आता कसं माल तुम्हाला कसं वाटतंय मालाचं?
माल चांगला वाटतोय. एक 6-7 किलोची साईज झाली सध्या.
अच्छा, म्हणजे तुम्ही आता याच्यात रोप लावली होती का बी लावलं होतं?
आणि सध्या आता हार्वेस्टिंगला तो. बी लावलं होतं आम्ही, बी लावलं होतं.
बी लावलं होतं.
हो.
किती दिवस झाले म्हणले बी लावून आतापर्यंत?
65 दिवसाच्या पुढे झाले.
आता हार्वेस्टिंगला आलंय म्हणजे.
हो, हार्वेस्टिंगला आला प्लॉट.
अच्छा, तर आता किती अंतरावर लावलं होतं आपण हे बी?
आम्ही एक 6 फुटावर बेड पाडलेले होते.
आता तर या प्लॉटला तुम्ही फवारणी कशी केली होती?
फवारणी आता पहिलं लावल्यानंतर उतरल्यानंतर ड्रिचिंग केली होती. ड्रिचिंग नंतर मग फवारणी स्टेप बाय स्टेप चालू होती.
अच्छा, आणि आता या मालाला किती दिवस झालेले आहेत आता?
मला एक 65 दिवसाच्या पुढे झालेले आहे.
अच्छा, तयार झाले म्हणजे.
हो, माल तयार झालेला आहे सध्या.
आता व्यापाऱ्याला तुम्ही कशा रेटने विकलाय?
व्यापाऱ्याला एक 10 रुपये किलोने आम्हाला दिलेला आहे आम्ही काल.
अच्छा, हा पूर्ण प्लॉट किती जागेत आहे?
पूर्ण प्लॉट एक 30 गुंठ्यात प्लॉट आहे हा.
30 गुंठ्याचा.
हो.
आणि आता अपेक्षित किती उत्पन्न आहे तुम्हाला या प्लॉटमधून?
अपेक्षित एक 15 एक टन माल निघावा.
अच्छा, म्हणजे आता तुमच्या 1-2 दिवसात त्याचं हार्वेस्टिंग होणारच.
हो, 1-2 दिवसात हार्वेस्टिंग होणारच.
आणि याच्या पुढचं काय नियोजन तुम्हाला प्लॉटवर?
याच्या पुढचं नियोजन याच्यावर आता नंतर साफ करून झेंडू लावायचं नियोजन आहे.
अच्छा, आणि या प्लॉटमध्ये तुम्ही अजून काय म्हणजे प्राण्यांचं किंवा किड्यांचं, माशांचा काही प्रादुर्भाव?
नाही, प्राण्यांचा किड्यांचा काय प्रादुर्भाव सध्या काही नाही प्लॉट.
अच्छा, आणि तुम्ही आज ती फळमाशी असती त्याच्यासाठी काय नियोजन केलेलं आहे?
फळमाशीसाठी आम्ही एक हे लावले होते, स्कॅप लावलेली, ट्रॅप लावलेली हे ग्लास.
ट्रॅप लावलेले आहे ते? अच्छा, किती लावलेत आपल्या 30 गुंठ्यांमध्ये?
30 गुंठ्यात एक 7 ट्रॅप लावलेली आहे.
7 पूर्ण सफिशियंट ठरले.
हो.
अच्छा, व्हरायटी ब्लॅक बॉस म्हणून व्हरायटी आहे.
हो.
तर कसं आहे चवीला, कसं आहे?
चवीला चांगलं आहे खायला, मार्केटला पण चांगलं चालतं हे.
अच्छा, तर आपल्या या एका झाडाला मॅक्झिमम आणि मिनिमम किती फळ आहेत?
एका झाडाला जसे 2 फळं धरलेत आम्ही.
मिनिमम 2 धरलेत आणि जास्तीत जास्त किती फळं?
हो, 2 धरले. जास्तीत जास्त 3-4 लागतात, पण मग 2 फळाची साईज जास्त होते त्याच्यामुळं.
म्हणजे बाकीचं ते वाढवण्यासाठी तुम्ही बाकीचं काढून टाकले.
हो हो हो.
अच्छा, म्हणजे आता तुम्ही सरसकट प्लॉट एकाच खेपेमध्ये व्यापाऱ्याला देऊन टाकणार आहे, मग काढून टाकणार तुम्ही सगळं, आणि ते बारीक राहिलेले ते तुम्ही धरलेच नाही.
व्यापाऱ्याला दिलेले आम्ही. हो. बारीक धरलेलेच नाही, जे आहे राहिलेले बारीक ते व्यापाऱ्याला दिलेले.
मग तुम्ही लवकर का काढून राहिलेत म्हणजे?
प्लॉट झालेला आहे, एक 65 दिवसात प्लॉट काढायला येतो.
अच्छा, नाही नाही, म्हणजे काही जण कसे करतात की एक लॉट म्हणजे जे तयार झालेला माल आहे तो काढून घेतात, मग दुसरा परत बारीक राहिलेला परत तोडा करतात.
योग्य झाले. हो.
म्हणजे तुम्ही आता हे मालानुसार साईजनुसार व्हरायटी वेगवेगळ्या करणार आणि त्याच्यानुसार रेटनुसार विकून टाकणार.
साईजनुसार, हो. रेटनुसार दिले. हो.
हॅपी नाही. तर हे असं बारीक साईज मधलं पण या ठिकाणी लाल निघालेलं आहे, बघू शकता तुम्ही.
माल रेडी झालेला आहे.
माल एकदम ओके, बारीक जरी असलं तरी हा रेडी झालेला आहे हार्वेस्ट करायला. फाका का तुम्ही खा ना, आम्ही बघतो. एकदम गोड आहे. तर मोठ्या बरोबरच लहानपण रेडी झालेलं आहे माल विकायसाठी, त्याच्यामुळं पूर्ण प्लॉट दिला तरी काय हरकत नाही.
रेडी, माल रेडी झालेला आहे. हा हो.
तर मंडळींनो, हे होता black boss नावाचा व्हरायटीचा कलिंगडाचा प्लॉट. तर तुम्हाला हा प्लॉट कसा वाटला आणि यांची माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि अजूनही जर काही प्रश्न असतील या प्लॉटबद्दल आणि या व्हरायटीबद्दल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारू शकता, आपण त्याला उत्तर नक्कीच त्यांच्या मार्फत देण्याचा एक प्रयत्न केला जाईल. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक जरूर करा आणि हा व्हिडिओ शेअर कराल आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी.
तर भेटूया बांधव.
आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. गणेश शेठ जिंदाबाद.
एकदम गोड आहे.